45 वर्ष झालं, इतके वर्ष आम्ही निवडून दिलं. आमचं काय केलंय? नाली फक्त दिली. हा, काय दिलं? ते समान मंदिराचं बांधून दिलेलं आहे. आम्हाला काय ते बरं जाऊ द्या, समाजाचं आहे, पण आम्हाला वाहायला चिखोल आहे, पाणी आहे, पडतो झडतो. हा, हाय का व्यवस्थित काय? हे इतकं माझं आहे. माणूस ज्याला करताय त्यालाच माणूस मत देतय. हा, आज 30, 40, 45 वर्ष झालो तर आम्ही इथं आहे, या बेंदाडात आहेत आम्ही. नाल्यानं मागं लागू लागू त्या नाल्या केल्या. मग आता आम्हाला आहेत का रोड? मागून नगर बसले, त्याला रोड करायलेत, नाल्या करायला. आमच्या आहे का या इथून दोन तीन नाल्या रोड सोडले, आम्हाला रोड नाही. आ? मग आम्ही आमच्या जे आम्हाला वा करीन ते आम्ही त्याला निवडून देऊ.
कोण येईल?
इतके लोक राहायला नाहीच पाहिजे आणि राहिले तर जो काही विकास करेल, केला तर नाही आतापर्यंत. आणि हे सांगायला लागले ते काय आपल्याला आवडत बी नाही. प्रत्येक वेळेस आम्ही देत आलो, नगराचा असेल, बाहेरचा असेल. आतापर्यंत थोडे थोडे कामं करायचे, थोडी चिडचिड करायची, ते बरोबर नाही. काही असो, काम करतील ना करतील काय, आपलं आपलंच बघायला लागले सगळं, तर कोणाचं नाव घ्यायचं?
असे किती येतात लोक, पण त्या टायमाला सगळं साथ देणारं लक्ष ठेवायला पाहिजे माणसानं. असे किती पाया पडतात, येते जाते, त्याचं काय नसतंय, त्यांची गरज असते पण
भीम सर्वांना इथं आम्ही किती इथं आलो तर आज आम्हाला 12-14 वर्ष व्हायले तर इथं येऊन 14 वर्ष. 14 वर्षामधून आम्ही जे बी आम्हाला आशाला कोण लावलं असेल, आम्हाला निवडून द्या, आम्ही तुमचं असं करू, आम्ही तुम्हाला नाल्या करून देऊ, आम्ही तुम्हाला रोड करून देऊ, त्यानं आम्हाला भर घातली. आम्ही त्याच्या भरीला मान्यता दिली. मात्र आमची आशा कोणच पूर्ण केलेली नाही आजपर्यंत. आजपर्यंत आमची आशा कोणच पूर्ण केलेली नाही. या खड्ड्यामुळे आम्हाला समाज मंदिरामध्ये यायला ही आमची ही लावलेली कथा आम्हाला ऐकायला सुद्धा येता येईना. पावसाळा गेला, आता हिवाळा आला. हिवाळ्यामध्ये हे सरे खड्डे खुड्डे, हे दगड धोंडे, आम्हाला काय चलता येईना, काय नाही आमच्या वयामानानं. आता कोणा कोणाला निवडून द्यावावं? ज्यानं बी आमचं चांगलं करील आम्ही त्याच्यावर लक्ष ठेवू.